मित्रांनो नमस्कार. मकाला एक महिना पूर्ण होऊन गेला आहे आणि आता बघा मकामध्ये या अशा प्रकारची आळी अजूनही दिसतीये. तर बघा ती बारीक जी आळी आहे ती मेलेली आहे आणि मोठी जिवंत आहे आणि म्हणजे दोन फवारे पूर्ण झाले. तर मित्रांनो बघा आता याची जी विष्ठा आहे आळायची ती बघा ती सुकलेली आहे, म्हणजे आळी थोडी कमी झालेली आहे. पण मेन कोमामध्ये बारीक बारीक जे आळायचे पिल्ले आहेत ते तयार व्हायला लागलेले आहे. आणि आता पुढचा जो फवारा आहे तो तणनाशकचा मारायचा आहे. म्हणजे मकामध्ये गबाळ जास्त आहे त्यामुळं सुद्धा आळीचं प्रमाण कमी नाही होत. तर आता तणनाशक मारताना परत आळाई, पोषक आणि तणनाशक असे तिन्ही औषध एकत्र करून फवारायचे. तर पहिले जे दोन फवारे मारले त्याचा 40 ते 45% रिझल्ट हा आपल्याला भेटला आहे. म्हणजे 10पैकी 4-5 झाडं हे चांगले आहेत आणि बाकीचे अजूनही आळीनं गुरफडलेले आहे.
ती मका आहे ना आता. त्याच्यात जर ते औषध
तर बघा इथं कोंब बघितले तुम्ही तर यांचे कोंब चांगलेले आहे. पानावरती बघा इथं जी आळी आहे बारीक बारीक ही मेलेली आहे. फक्त जी मोठी आळी आहे ती आता जिवंत आहे, परंतु फवारल्या मारले आणि पहिल्या फवाऱ्यामध्ये काही जास्त रिझल्ट दिसून नाही आला. दुसरा फवारा मारला तर त्याच्यामध्ये आळी जी आहेत ही चांगल्या प्रकारे कमी झालेली आहे आणि मोठी जी आळी आहे ती आत्तासुद्धा कुठेतरी कमजोर होत चाललेली आहे. म्हणजे आता तुम्हाला पुढं बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो, ज्या मोठी आळी आहेत ना ती कशी वाळून गेली ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो या अगोदर जी मका होती ही थंडीमधली ती चांगली होती, म्हणजे एक महिन्यामध्ये तिची पूर्ण आळी कमी झाली होती. पण आता ही उन्हाळी मका आहे आणि उन्हाळी मकामध्ये जी आळी आहे ती कोमात जास्त वेळ राहते, ती बाहेर काय लवकर निघत नाही, त्याच्यामुळं ती आळीचं प्रमाण कमी नाही होत. आणि ज्यावेळेस मका उतरली त्यावेळेस सुद्धा मका ही पातळ झाली होती. आणि बघा मित्रांनो, बघा आता तुम्हाला दाखवतो ही आळी बघा, ही जी आळी आहे ना ही बघा, ही कमीत कमी 1 इंच लांबीची आळी आहे आणि ती वाळून गेलेली आहे. म्हणजे फवारा मारल्यामुळं तिला जे औषध आहे ते चांगल्या प्रकारे भिनलं आणि ती आळी मेलेली आहे. म्हणजे रिझल्ट हा आपल्याला चांगला भेटलेला आहे, पण उन्हाळी मका असल्यामुळं त्याच्यात आळी जी आहे ती कोमात जास्त खोलवर जाऊन बसती आणि मोठी आळी जरी मेली तरी नंतर ना बारीक बारीक जी आळी आहे ती तयार होऊ राहिली.
आता ज्यावेळेस मका पेरली, 15 दिवसांनी मी व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस काहीच दिसत नव्हतं वावरामध्ये, काहीच नाही. असं वाटलं होतं का ही मका मोडून टाकायची आणि परत दुसरा माल करायचा. पण ती मका जी आहेत आपण जसजसे दिवस वाढत गेले आणि थोडंसं वावर हे हिरवं दिसायला लागलं आणि आता कुठंतरी असं वाटतंय की वावरात मका लावलेली आहे. पण आता हे जे गवत आहे, हे गबाळ आहे, याला तणनाशक फवारायचे आणि 2 नंबरचं जे औषध फवारलं ते औषध फवारणारे सुद्धा आपल्यासोबत आहे. म्हणजे ते स्वतः बघायला आले, आपण त्यांना फवारायला दिलं होतं, ते स्वतः पण बघायला आले की आपल्याला जो दुसरा फवारा मारला त्याचा किती रिझल्ट भेटला आहे किंवा किती प्रमाणात आळी कमी झालेली आहे. आणि आम्ही आज चेक केल्याच्या नंतर ना आमच्या लक्षात आलेलं आहे की आम्हाला कमीत कमी 40 ते 45% हा रिझल्ट या औषधाचा भेटला आहे. आणि आता नंतर जे औषध मारणार आहे आम्ही ते तणनाशक, त्याच्यामध्ये आळाई आणि मग पोषक असे तिन्ही औषध एकत्र करून मारणार आहे. तर तुम्हाला जे मकाचे जे पानं आहेत ते थोडेसे करपलेले दिसते आहे. तर हा सगळा जे दुसऱ्यांदा जे औषध मारलं होतं आम्ही, हा त्याचा सगळा त्याचा प्रकार आहे, त्याच्यामुळं पानं करपलेले. आणि पुढचा व्हिडिओ जो बनवू त्याच्यात पण तुम्हाला दाखवतो का किती प्रमाणात पानं करपले, म्हणजे तो जो औषध आहे ते किती प्रमाणात म्हणजे इफेक्ट केला आहे हे पण तुम्हाला दिसेल. आता ही बघा, मी सुरुवातीला आळी दाखवली होती, तर ही मेन आळी आहे जी कोमात बसून राहते आणि पूर्ण कोंब खात राहते. तर मित्रांनो बघा, जोपर्यंत मका कांदे येत नाही तोपर्यंत मकाईचा जो कोंब आहे तो आतमधनं बाहेर निघत राहतोय. आणि एकदा का मका कांदे यायला लागली, म्हणजे मका एकदा कांदीवर निघायला लागली की तो कोंब निघायचा कमी होऊन जातो आणि मग मकाची उंची पण खुटून जाते आणि परत नवीन कोंब निघत नाही. तोपर्यंत आळी ही आपल्याला कमी करायची आहे. आणि आता एक महिना तर पूर्ण होऊन गेला आहे आणि 40-45% जी आहे ती कमी आहे. आता पुढचा फवारा मारल्याच्या नंतर ना परत 15 दिवसांनी आम्ही बघणार की किती प्रमाणात आळी कमी झाली, किती प्रमाणात आहे. आणि मग 15 दिवसाच्या नंतर म्हणजे तणनाशकचा फवारा मारल्याच्या 15 दिवसानंतर ना आम्ही परत कोमात जे औषध सोडित आहे ते सोडणार आहे. आणि ते पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवल की ते औषध कसं सोडलंय. आणि औषध सोडल्याच्या नंतर ना परत आपण व्हिडिओ बघणारच आहेत की आपण मका किती प्रमाणाची मकाची आळी कमी झालेली आहे. आता पुढचा तणनाशकचा फवारा मारायचा आहे आणि त्याच टायमाला आपण खताचा पण डोस देणार आहे, म्हणजे खत पण टाकणार आहे, तणनाशक पण फवारणार आहे आणि लगेच त्याला पाणी सोडणार आहे. तर मित्रांनो, मागच्या जी मका दिली त्याच वावरात मका हे तर आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं ही मका पुढं कशी ग्रोथ करणार आहे, कशी वाढणार आहे, याची तुम्हाला मी माहिती यूट्यूबच्या माध्यमातून देतच राहणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपले जे व्हिडिओ आहेत त्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स पण भेटायला लागला.
नाही नाही, ते कसं आता आपलं एवढं मेहनत माझ्या पुढे दोन पिढ्या ना तिला तिला काय फरक नाही आहे.
आता विशेष सांगायचं म्हणजे ज्यावेळेस मी मका पातळ झाली तो व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर मला रिप्लाय पण खूप चांगला आला की मका जर पातळ झाली असेल तर त्याच्यामध्ये ज्वारीचा खोडा, जो ज्वारी जी आहेत ती फुकून द्या.
आणि आपल्याला तेवढं मेहनत करायचं झालं पाहिजे. नाही बा, आता इथं पहा दिसते का? अशी जिवंत गेली का बरं?
तर मित्रांनो, खूपच चांगला सल्ला होता खरंच.
जिवंत गेली ती.
आता थोडा उशीर झालेला आहे, म्हणजे मका आता वाढली आहे, नाही तर त्याच वेळेस जर ज्वारी फोकली असती तर चांगल्या प्रकारे ज्वारी पण वाढली असती आणि वावर चांगल्या प्रकारे भरून गेला असतं.
इथं लय भारी. नाही, इथं चपटी झाली.
म्हणजे चाऱ्याचा जो उपयोग आहे तो पूर्णपणे इथं झाला असता, म्हणजे पूर्ण वावर हे चाऱ्यासाठी भरून गेलं असतं.
भेटा का? हां.
तर काही हरकत नाही, नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मका करेल आणि असंच काही जर झालं, मका पातळ वगैरे झाली, तर त्यावेळेस नक्कीच तुम्ही जो दिलेला सल्ला आहे की ज्वारी फोकून द्या आणि ती फुकून राळायची, म्हणजे ती ज्वारी व्यवस्थित उतरेल.
नाही नाही, एवढं वावर झाकायला पाहिजे, म्हणजे आपल्याला काहीतरी अपेक्षा आहे, कारण आता आपलं शेवटचा माल.
तर बघा, आता मका ही पूर्ण पाण्यावर येईल आणि आता तणनाशकचा फवारा देऊन खत टाकून आपण ही मका आता भरणार आहेत.
दोन लोक.
धन्यवाद.